बुलढाणा जिल्ह्याच्या सिंचन क्षेत्राला गती देण्यासाठी, विविध प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी, सिंदखेड राजा आणि शेगाव विकास आराखडा पूर्णत्वास नेण्यासाठी, भोन स्तूप विकसित करण्यासाठी तर नैसर्गिक संकटात आलेल्या शेतकऱ्यांना सावरण्यासाठी दिवंगत अजित पवार यांनी बुलढाणा जिल्हा विकासासाठी निभावलेली भूमिका ही न विसरण्यासारखी आहे. त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्र केवळ थांबला नसून 25 वर्ष मागे गेला आहे. अनेक कार्यकर्त्यांचं नेतृत्व त्यांनी घडवलंय. अशा भावना सर्वपक्षीय आणि सर्वधर्मीय मान्यवरांनी व्यक्त करत बुलढाणा येथील गांधी भवनाच्या प्रांगणात मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून मावळलेल्या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
साहेब, आज बुलढाणेकरांच्या वतीने शोक संवेदना शोकसभेचे आयोजन केलं होतं, काय?
आज आपल्या बुलढाणा शहरामध्ये माननीय आमदार संजयजी गायकवाड आणि आम्ही इतर सर्व सहकाऱ्यांनी आदरणीय दादांना श्रद्धांजली अर्पण करण्याच्या दृष्टीनं ही सभा गांधी भवन येथे आयोजित केली होती. परवा आदरणीय दादांचं अपघाती असं दुःखद निधन झालं. ही घटना, ही बातमी सगळ्यांच्या मनाला तीव्र दुःख देणारी, चटका देणारी आणि स्वतःच्या घरातलं कोणतरी गेलं ही भावना निर्माण करणारी ही बातमी होती. दादांचं मागील 35-40 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये असलेलं काम, ते राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, सहकार असेल, सगळ्या प्रकारचं, म्हणजे एक क्रीडा क्षेत्रसुद्धा, म्हणजे महाराष्ट्र ऑलिम्पिकचे अध्यक्षसुद्धा आज होते, म्हणजे आहेत होते. तर त्या सगळ्या क्षेत्रामध्ये असलेलं त्यांचं काम, त्यांचं योगदान हा महाराष्ट्र कधीच विसरू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये त्यांच्यासारखा नेता भविष्यामध्ये कधी निर्माण होईल असं खरं तर कोणालाच या ठिकाणी वाटत नाही. इतकं प्रचंड ताकदीनं काम करणारा नेता आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विचार करणारा, रात्रंदिवस विचार करणारा हा नेता आज नाही आहे. ते आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते जरी असले, आमचे नेते जरी असले, तरी या महाराष्ट्रातल्या 13-14 कोटी जनतेचे प्रतिनिधी ते होते, हे या ठिकाणी प्रामुख्यानं सांगितलं पाहिजे. आणि म्हणून आज त्यांच्या जाण्यामुळं अपरिमित अशी हानी महाराष्ट्राची झालेली आहे, व्यक्तिशः अनेक लोक सगळ्यांची झालेली आहे. त्यामुळे त्यांना आम्ही या ठिकाणी भावपूर्ण अशी श्रद्धांजली बुलढाणा शहराच्या वतीनं दिलेली आहे. कारण बुलढाणा शहरामध्ये त्यांचे अनेक कार्यक्रम इथे झालेत, शहराच्या विकासामध्ये त्यांचंही मोठं योगदान होतं, हे बुलढाणेकर कधी विसरू शकत नाही आहे.
साहेब, दादा गेल्यानंतर आता दोन्ही राष्ट्र.
हिमालया एवढं दुःख उराशी बांधलं असताना देखील जनहितासाठी शरद पवार बाहेर पडले. उपमुख्यमंत्री दिवंगत अजित पवार यांच्या सावडण्याचा विधी पार पडला. अजित पवारांच्या अस्थीचं नीरा नदीच्या संगमात विसर्जन करण्यात आलं. असं असताना देखील शरद पवारांनी नीरा नदीच्या प्रदूषणाची पाहणी केली. गेल्या अनेक वर्षांपासून नीरा नदीच्या प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर आलाय. खासगी कारखान्यातील रासायनिक पाण्यामुळे नीरा नदी पात्रात गेल्या काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणावर मासे मृत झाले होते. या प्रकारामुळे नागरिक आणि शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असल्यानं शेतकऱ्यांनी हा प्रकार अजित पवार आणि शरद पवार यांच्या कानावर घातला होता. अजित पवारांनी देखील शेतकऱ्यांना नीरा नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी शब्द दिला होता. म्हणूनच की काय अजित पवारांचा शब्द पूर्ण करण्यासाठी शरद पवारांनी तात्काळ नीरा नदीच्या प्रदूषणाची पाहणी केली. यावेळी शरद पवारांनी नीरा नदीच्या काठाच्या नागरिकांशी आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. वर्धा येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळ सेवानिवृत्त पोलीस संघाच्या वतीनं राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी दिवंगत अजित पवार तसंच अपघातात निधन झालेल्या सहकाऱ्यांना 2 मिनिटं मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाला सेवानिवृत्त पोलीस बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज परमपूज्य राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी असल्याने त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी शाखा वर्धा जिल्ह्याचा मी अध्यक्ष तसेच माझे सहकारी बांधव या ठिकाणी उपस्थित होऊन महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पमाळा अर्पण केली आणि त्यांना 2 मिनिटं मौन धारण करून श्रद्धांजली अर्पण केली. 27 जानेवारी रोजी बारामती येथे विमान दुर्घटनेमध्ये जे 5 महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, पोलीस खात्याचे अंमलदार विनीत जाधव आणि त्यांचे सहकारी यांचा 5 लोकांचा दुर्दैवी अंत झाला. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आम्ही कल्याणकारी संस्थेच्या वतीने 2 मिनिटे मौन धारण करून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त एसटी महामंडळानं प्रवाशांसाठी एसटी संगे तीर्थाटन ही एक नवीन योजना आणली आहे, ज्यामध्ये नागरिकांनी आपल्या गावातील 40 जणांचा ग्रुप तयार करावा आणि देशभरात कुठेही तीर्थक्षेत्र किंवा पर्यटन स्थळी एसटीनं प्रवास करावा, ज्यामध्ये महिलांना 50%, ज्येष्ठ नागरिकांना 50% आणि अमृत ज्येष्ठ नागरिकांना पूर्णपणे मोफत तिकीट आकारलं जाणार आहे. त्यामुळे पर्यटन आणि तीर्थक्षेत्र दर्शनासाठी नागरिकांचा इतर खासगी ट्रॅव्हल्सच्या तुलनेत मोठा आर्थिक फायदा होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घेऊन एसटी बसनं सुरक्षित प्रवास करावा असं आवाहन एसटी महामंडळाकडून करण्यात आलंय.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त ST महामंडळाने एक नवीन योजना सर्व प्रवाशांच्या आणि नागरिकांच्या सोयीची उपलब्ध केली आहे, सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये ST संगे तीर्थाटन हा महत्त्वाची योजना आहे. याच्यामध्ये सर्व प्रवाशांना एक असं आव्हान आहे की आपण STची ही योजना चालू केली, याच्यामध्ये 40 प्रवाशांचा एक गट तयार करायचा आणि जवळच्या किंवा लांबच्या कुठल्याही तीर्थस्थळी किंवा पर्यटनस्थळी आपल्याला जर जायचं असेल तर यामार्फत आपण ते तीर्थस्थळ आणि पर्यटनस्थळ करू शकतो. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध असणार आहेत, तसेच सर्व प्रकारच्या सवलती देखील उपलब्ध असणार आहेत. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी 50% सवलत आहे. त्याच्यानंतर ज्येष्ठ अमृत म्हणजे 75 पेक्षा जास्त वय असलेल्या लोकांना 100% सवलत आहे आणि महिलांना 50% सवलत आहे. त्यामुळे माझं प्रवाशांना असं आव्हान राहील की या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. जे की 100% भाडं भरून आपण प्रवास करतोय तर ते आपलं 50% व्हायला लागलंय आणि जवळचे किंवा लांबचे सर्व तीर्थस्थळं आपले पाहणं होतील, देवांचं दर्शन होईल आणि पर्यटन स्थळांचं देखील दर्शन होईल. तर तसेच टूर अँड पॅकेज हा एक विषय STने नवीन सुरू केलेला आहे. यामध्ये देखील 40 लोकांचा गट तयार करायचा आणि आपल्याला इच्छित स्थळी जर जायचं असेल, 8 दिवस तिथं राहायचं असेल तर आपल्याला ते जाऊन नेऊन सोडणार, ST नेऊन सोडणार, परत आपल्याला ज्या दिवशी घ्यायला यायचं त्या दिवशी घ्यायला येणार. अशा पद्धतीनं हे टूर अँड पॅकेजचा एक विषय आहे. तर या दोन्ही योजनेचा प्रवाशांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो आपल्यामार्फत.
छत्रपती संभाजीनगर शहरात सोनसाखळी चोरट्यांचा पुन्हा धुमाकूळ पाहायला मिळाला. महागड्या स्पोर्ट्स बाईकवरून फिरणाऱ्या चोरट्यांनी दोन ठिकाणी महिलांना लक्ष्य केलं. पहिल्या प्रयत्नात चोरटे यशस्वी झाले, मात्र दुसऱ्या प्रयत्नात नागरिकांच्या सतर्कतेमुळे त्यांचा डाव फसला. जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरट्यांनी एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून पळ काढला. त्यानंतर मुकुंदवाडी रस्त्यावर दुसरा प्रयत्न करण्यात आला, परंतु नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी चोरट्यांचा पाठलाग केला. काही अंतरावर नागरिकांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे पकडले जाण्याच्या भीतीनं चोरट्यांनी आपली दुचाकी रस्त्यावरच सोडून पळ काढला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. पोलीस फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत आहेत. शहरात पुन्हा सोनसाखळी चोरट्यांचे सत्र सुरू झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. गेल्या 10 वर्षात वर्धा शहरातील मुख्य चौकामध्ये विविध विकास कामं आणि सौंदर्यीकरण करण्यात आल्यानं शहराची वेगळी ओळख निर्माण झाली. मात्र या सौंदर्यीकरणाला अतिक्रमणामुळे बाधा येत असल्याचा आरोप भारतीय जनता पार्टी युवा मोर्चानं केलाय. मुख्य चौकात लघु व्यावसायिकांकडून हातगाड्या उभ्या करणं तसंच दुकानातील सामान रस्त्यावर ठेवलं जात असल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. तसंच सौंदर्यीकरणाचं विद्रुपीकरण होत असल्याचं भाजप युवा मोर्चाचं म्हणणं आहे.
या पार्श्वभूमीवर भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज शिंदे यांच्या नेतृत्वात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी नगर परिषदेवर धडक देत मुख्य चौकातील अतिक्रमण तात्काळ हटवावं तसंच लघु व्यावसायिकांसाठी पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं भाजयुमोचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मागील 10 वर्षाच्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे वर्धा शहराचा मोठ्या प्रमाणात सौंदर्यीकरणाचं काम आपल्या राज्याचे राज्यमंत्री तथा पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर पंकजभाऊ भोयर यांच्या मार्गदर्शनात त्या ठिकाणी झाले. चौकाचे मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण करण्यात आले, पण आपण काही काळामध्ये बघत आहे की मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होताना त्या ठिकाणी दिसत आहे. बंड्या त्या ठिकाणी लागत आहे. प्रत्येक चौकामध्ये आपण जे मोठे चौरस्ते आहे त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण होताना दिसत आहे. हे अतिक्रमण हटवायचं काम प्रशासनाने त्या ठिकाणी मनावर घेऊन ते हटवायचं काम त्या ठिकाणी करायची अशी मागणी आमची त्या भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही त्या करत होतो. आणि या त्यांना आपण प्रशासनाला एक 15 दिवसाचा काळ त्या ठिकाणी मागितलेला आहे, त्यांना दिलेला आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी जर 15 दिवसामध्ये हे अतिक्रमण काढलं नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचं देखील आम्ही त्यांना एक हे दिलं आहे. यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी वाहतुकीचा खोळंबा त्या ठिकाणी होते. बंड्यांच्या त्या चौकामध्ये लागल्यामुळे पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे त्या ठिकाणी प्रशासनाने पार्किंगची सुद्धा व्यवस्था त्यांना वाहनांकरिता करण्यात यावी व त्याचप्रमाणे जे काही अतिक्रमण करणारे आहे त्यांना इतरत्र व्यवस्था त्या ठिकाणी करून देण्यात यावी, ही सुद्धा मागणी आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाकडे.
अकोल्यात ठाकरे सेना, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची एकत्र Patrakar Parishad पार पडले. अकोला महापालिकेच्या महापौरपदी भाजपच्या शारदा खेडकर आणि उपमहापौरपदी अमोल गोगे यांची निवड करण्यात आली. 45 विरुद्ध 32 मतांनी पराभव झालाय. एमआयएमचे 3 नगरसेवक तटस्थ होते. दरम्यान भाजपच्या विजयानंतर विरोधकांनी एकत्र Patrakar Parishad घेत भाजपवर गंभीर आरोप केलाय. भाजपनं मुस्लिमांच्या आशीर्वादानं सत्ता स्थापन केले. भाजपनं बहुमतांसाठी 3 कोटी रुपये नगरसेवकाला दिल्याचा आरोप काँग्रेसचे आमदार साजिद खान पठाण यांनी केलाय.
भूमिका मांडावी.
आज अकोला महानगर पालिका के चुनाव तमाम अकोला वालों ने देखे और उसमें एक बात सिद्ध हो गई कि भारतीय जनता पार्टी ने जिस तरह पैसों का व्यवहार करके एक एक उम्मीदवार को 3-3 करोड़ रुपए देकर खरीदा गया और लोग बिक भी गए, तो आने वाली जनता इनको माफ़ नहीं करने वाली।
क्योंकि लोगों ने अपनी समस्याओं के लिए उन्होंने चुन के दिए थे, अकोले का आप टैक्स कम करेंगे, इसलिए भारतीय जनता पार्टी छोड़कर राष्ट्रवादी तुतारी को वोट दिया था। और कांग्रेस पार्टी ने अलायंस के अंदर उनको अपने सामने कैंडिडेट नहीं खड़ा करे, इसलिए कि हम उनको चुना के आना चाहते थे, लेकिन वो चुनकर आए भारतीय जनता पार्टी के उम्मीदवारों के सामने और भारतीय जनता पार्टी को वोट दिया। वो भारतीय जनता पार्टी जिसने नाम छुपाकर महापौर के चुनाव लड़ी और राष्ट्रवादी पार्टी के शरद पवार तुतारी के जो नगर सेवक है उन्होंने मुंह छुपा के वोट दिए और MIM ने यहाँ पे गाली खाकर तटस्थ हुई। तो आज तो हाउस के अंदर ही उनकी इतनी बेइज्जती हुई। और हम जो चुनाव लड़ रहे थे, हम तीनों चारों मिलकर, मैं सबसे पहले वंचित आघाड़ी के राष्ट्रीय अध्यक्ष एडवोकेट प्रकाश जी अम्बेडकर का शुक्रिया अदा करूंगा, साथ में नितिन बापू देशमुख शिवसेना से उनके शहर अध्यक्ष, उनका शुक्रिया अदा करूंगा, और मेरे प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष बंटी सपकाळ साहब, उनका शुक्रिया अदा करूंगा कि उन्होंने हमको खुली छूट दी, साथ में लड़ने का हमको मौका मिला। अंबेडकर साहब से लड़ते लड़ते हमको बहुत चीज़ें सीखने को मिली कि आखिरी तक लड़ो, विपक्ष के सामने मत झुको, और हम नहीं झुके। मुझे गर्व है हमारे तीनों पार्टियों के नगर सेवकों के ऊपर कि वो जिस तरह बेबाकी से लड़े, हाउस के अंदर 32 वोट मिले और उसके बाद में जिस तरह उन्होंने वहाँ डिबेट दी, माइक पर आकर जिस तरह बोला, अपने विचारों का आदान प्रदान किया, उससे ऐसा लगता है कि भारतीय जनता पार्टी के जो भी कैंडिडेट हैं वहाँ पर महापौर बने, उनके लिए ये राहें मुश्किल है, क्योंकि विपक्ष के अंदर बड़े मजबूत उम्मीदवार हमारे आए हैं और हमें उम्मीद है कि आने वाले समय के अंदर जब भी विकास की बात होगी, इस शहर के डेवलपमेंट की बात होगी, तो विपक्ष बड़ी मजबूती से उस बात को रखेगा। और सबसे बड़ी बात तो हम अगर चुन के आते तो हमने पहले से कहा कि हम पहली मीटिंग के अंदर अकोले का टैक्स 50% करेंगे और घंटा गाड़ी का पैसा आपसे वसूल होने जाएगा और डेली आपको पानी मिलेगा और अच्छी शिक्षा और अच्छी स्वास्थ्य मिलेगा। तो भारतीय जनता पार्टी ने कभी ये नहीं बोली कि हम टैक्स कम करेंगे, क्योंकि वो टैक्स
विधानसभेला कटेंगे तो बटेंगेचा नारा होता. कटेंगे बटेंगे म्हणून यांनी प्रत्येक शहरामध्ये या महाराष्ट्रात मतदान घेतलं. अनेक हिंदू त्या कटेंगेच्या बटेंगेच्या याच्यात
मुस्लिम हिंदू खतरे में।
अनेक लोकांनी, हिंदू लोकांनी यांना त्यावेळेस मतदान केलं. पण आज एक वर्ष झालं, आजची कटंगेच्या बटेंगेच्या नावावर ज्या युजूभाऊंनी या शहरामध्ये हिंदू लोकांची दिशाभूल केली आणि मतदान घेतलं, खरं चित्र आज महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ते चित्र स्पष्ट झालं. तुम्हाला स्वतःला निवडून द्यायला तुम्ही लोकांची जातीवाद निर्माण करता, भेदभाव निर्माण करता आणि स्वतः सत्ता स्थापन करताना तुम्हाला MIM सुद्धा सोबत चालते. आज या महानगरपालिकेमध्ये MIMचे जे तटस्थ उमेदवार होते त्यांची तटस्थतेची भूमिका नव्हती. ते भारतीय जनता पार्टीसंग मॅनेज करून की तुम्ही बा, कारण की अकोटमध्ये त्यांनी आघाडी तयार केली MIM सोबत, अचलपूरला MIM सोबत भारतीय जनता पार्टीनं आघाडी तयार केली. मग आता इथं जर मतदान केलं तर पुन्हा आम्ही बदनाम होऊ, म्हणून भारतीय जनता पार्टीनं दुसरी चाल खेळली. पहिला फंडा तो तिथं आघाडीत MIMला आघाडीत घ्यायचा पहिला फंडा, पण तो फंडा महाराष्ट्रासमोर पुढे आला म्हणून भारतीय जनता पार्टीनं अक्कल लोळली आणि दुसरा फंडा या ठिकाणी आणला की तटस्थ राहण्याची भूमिका, तुम्ही तटस्थ राहा म्हणजे आम्हाला मतदान केल्यासारखं होईल, अशी भूमिका त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची आणि MIMची संयुक्त बैठकीतून असा करार त्यामध्ये ठरला. मागच्या वेळेस आमचे सदस्य आम्हाला सांगत होते शिवसेनेचे किंवा आम्हाला त्यावेळेस युतीसुद्धा होती, महाराष्ट्रात होती, किंवा भारतीय जनता पार्टीवाले राजेश मिश्रा त्यावेळेस आमचे विरोधी पक्षनेता होते त्यांच्या सभागृहात वारंवार आमच्या इकडे तक्रार करत होते पक्षाकडे की भारतीय जनता पार्टी आम्हाला निधी नाही देऊ राहिली, MIMच्या नगरसेवकाला देऊ राहिली. पण आज ते खरं चित्र ह्या सभागृहात चित्र स्पष्ट झालं की MIM आणि भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थानं युती आहे. आम्ही तर नेहमी समाजकारण करतो, आम्ही कधी राजकारण केलं नाही. समाजकारण करत असताना कोण कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या धर्माचा आम्ही कधी बघितलं नाही. निवडून आलेला व्यक्ती हा सर्व जातीच्या, सर्व धर्माचा, सर्व लोकांचा असतो. आम्ही समाजकारण करणार आहे, आम्ही सगळ्या समाजाला, मग हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, दलित असू द्या, सर्व घटकांना घेऊन चालणार आहे आम्ही आहोत. राजकारण करणारे तुम्ही आहात. मग आज राजकारण करणारे तुम्ही असताना तुम्ही तर समाजकारणाची भूमिका कधी घेतली नाही, तुमचं राजकारण आहे. मग राजकारण असताना ज्या लोकांना तुम्ही कटंगे बटंगे म्हटलं त्या लोकांचे 7 मतं घेऊन आज महानगरपालिकेमध्ये तुम्ही सत्ता स्थापन केली, 7 मतं घेऊन. मला सांगा, खरा जर भारतीय जनता पार्टीचं खरं हिंदुत्व असतं तर ते विरोधी पक्षामध्ये बसले असते, पण ह्या 7 लोकांच्या भरोशावर त्यांनी ह्या ठिकाणी सत्ता स्थापन केली नसती. आमच्यासोबतही मुस्लिम लोक होते, असं नाही आहे, आम्ही असं म्हणत नाही, पण आमचं असं नाही, आमचं सर्व धर्म समभाव सगळ्यांना घेऊन चालणारं आमचं हिंदुत्व आहे, सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना घेऊन चालणारं हिंदुत्व आहे. तुमचं हिंदुत्व कोणतं होतं? तुमचं तर कटेंगे पटेंगे होते, मग तुमचं हिंदुत्व कुठं गेलं? 7 मुस्लिमांच्या पाठीवर तुम्ही भरोशावर इथं सत्ता कशी स्थापन केली? तुम्हाला तर दुसरं कोणी चालत नव्हतं. ह्याच ठिकाणी उद्या आमचा महापौर झाला असता तर कदाचित यांनी उलटे आरोप केले असते आमच्यावर. मग अकोटला MIM संघ बसले, ह्या ठिकाणी MIM बसले. खरी आमची जीत हे झाली, खरा आमचा विजय हे झाला की आज भारतीय जनता पार्टीचा महापौर न म्हणता महायुतीचा महापौर, ह्या स्थानिक आमदाराला महायुतीचा महापौर म्हणून या ठिकाणी घोषित करावं लागलं. पण त्यांना कदाचित कल्पना नसेल, महाराष्ट्राच्या महायुतीमध्ये तुतारी नाही आहे.
त्यांचा जो स्थानिक आमदारांनी जो काल उल्लेख केला पेपरला की महायुतीचा महापौर, त्यांना कदाचित कल्पना नसेल, तुतारी हे महायुतीमध्ये नाही, तुतारी हे महाविकास आघाडीमध्ये आहे, हे त्यांच्या कदाचित लक्षात आलं नसेल. म्हणून कदाचित आज महाविकास आघाडीचे सदस्य जर सोबत असते तर ह्या ठिकाणचं चित्र उलटं दिसलं असतं आणि शिवसेनेचा ह्या ठिकाणी महापौर झाला असता. दुर्दैवानं महाविकास आघाडीतला घटक एक, आमच्यातला एक घटक त्या ठिकाणी तिकडे गेला आणि त्या ठिकाणी सत्ता झाली. परंतु आज मी जे लोक ह्या शहरात हिंदुत्वाच्या लोकांची दिशाभूल करतात, जातीवाद निर्माण करतात, तेढ निर्माण करतात, त्यांनी यांच्यापासून धडा शिकला पाहिजे आणि त्यांना प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही आम्हाला विधानसभेला हिंदू हिंदू म्हणून मतदान मागितलं, आज 7 मुसलमानांच्या भरोशावर तुम्ही सत्ता का स्थापन केली, विरोधी पक्षाची भूमिका का घेतली नाही? म्हणून आज ठिकाणी फक्त या फसवागिरी आणि अपप्रचार करायचं यंत्र आहे आणि MIMच्या भरोशावर आणि 7 मुस्लिम लोकांच्या भरोशावर ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं सत्ता स्थापन केली. ही महायुती नसून MIM आणि भारतीय जनता पार्टीची अघोषित युती झालेली आहे.
एका अपक्षाने मतदान.
या बातमीसोबतच Maharastra Bulletin मध्ये वेळ झाल्या तर इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.